काय बाई बोर होऊन राहिलं मला. स्वप्न आठवलं की तर बाई भीतीच वाटते जशी, एकदम मला अंगाचं पाणी पाणीच होते. खरंच कोणासोबत असं घडत असेल तर त्यांना किती दुःख होते. दुःख म्हणजे समजतच नाही काय किती, बापरे. मला तर ते स्वप्न जरी आठवलं तर मला असं रडच येते. तर खरंच सत्यात जर झालं असलं तर नावही नाही काढा वाटत, बोलाय नाही वाटत बाप्पा असं. देवा माझ्या लेकराला सुखरूप ठेव बाप्पा. मी काहीच नाही करत, सगळं आई मम्मी सांगतात, आई सांगतात तसंच ऐकते.
अरे काय झालं, कोण बसली?
काय नाही बसले होते तशीच. <laughs> काय म्हणत पप्पा?
काय नाही, पप्पाचं काय त्याचा प्लॉटचाच विषय आहे. तर ती हे करून तर तिथे करून अमकं करून दुकानं काढून ढमकं करून मार्केट काढून भाड्यानं देऊन विक अर्धी विकून याच्यावर हे होते त्याच्यावर होते, त्याचा पुढचा हिशोब चालू आहे आता. <laughs> आता पाहू आता काय होते. तर सध्या त्याला सांगितलं सध्या तर काही बांधकामाचा विषय काढू नका, कोणाचं काही लक्ष द्यायला होणार नाही, तुमचं जाणं होत असेल जाणं तर तुम्ही जाणं येणं करा. आता काय माहित मग आता काय करतात तर.
हां असं. हां नाही तुमचं चालू होतं बोलणं म्हणून मी काही थांबले नाही. मग म्हटलं काही सिरियस विषय चालू आहे.
सिरियस कसं लागत ते आता तेच गोष्टी. कोण बसली अशी उदास?
अरे मला बोरच होऊन राहिलं, काही करमूनच नाही राहिलं.
अरे कोण बोर होऊन राहिलं बापा, काय झालं, काय कोण पडलं? सरक तिकडे जगदी बसायले.
<laughs> कमी कमी पडायले काही नाही असं, पण तसंच बोर होऊन राहिलं. असा मूड स्विंग होते, थोड्या वेळ छान वाटते, थोड्या वेळात बोर होते, थोड्या वेळ खूप आनंद वाटते, थोड्या वेळात अजून नर्वस वाटते. <laughs>
काम नाही ना काही म्हणून हे सगळे नखरे आहेत. काम असतं ना तर मग दिवसभर कसा मूड स्विंग होते समजलं असतं. हा काम काही नाही, मग थोडा वेळ बोर होते, थोडा वेळ चांगलं वाटते, थोडा वेळ असं होते, थोडा वेळ तसं होते. काम करत असतं वावरात जायला लागलं असतं तर मग दिवसभर बोरही नसतं झालं, कारण टाइमच नसता भेटला ना बोर व्हायले. हा दिवसभर सकाळी घरा चुलीवर स्वयंपाक करा, शिदोरी बांधा, वावरात जा, वावरात दिवसभर कामं करा, संध्याकाळी परत घरी या आणि संध्याकाळी परत चुलीवर स्वयंपाक करा, सडा सारवून चूल सारवणं, हा गावात पाणी भरणं, ते तसं काही काम असले तर मग बोर कसं होतं? ते काम नाही ना काही.
असं. <laughs> हा, मग मी काय करत नाही का, मी पण करते म्हटलं सगळे काम करते, पण मला नाहीतच काय करू. मी आता थोडंसं जरी काही काम करायला ना मम्मी म्हणतात मुकड्याला बसव बाई, रिकामे धंदे नको करू. <laughs> असे म्हणतात.
मग भाग्यवान आहेस तू, एवढी चांगली सासू भेटली तुला. नाही तर सासा लय डेंजर आहे, सुनाईले कामं करायला लावतात. तुझी सासू पाय तुला म्हणते बस बाई आराम कर, नशीबवान आहेस बा तू.
<laughs> ते तर आहेच गड्या, <laughs> नशीबवान तर आहेच मी. मम्मी मला काहीच नाही करू देत, बस बस करतात. आणि त्या दिवशी मी स्वप्न सांगितलं त्या दिवसापासून तर अरे हो काही सांगितलंच विसरलं, मम्मीने कबूल केलं होतं की अं, आपल्याला ना कोण अं, आपल्या कुलदेवतेला दर्शनाला न्यायचं. तर अं, आता मम्मी म्हणतात अं, आता जाऊ नाही तर मग नंतर जाऊ बाळाला घेऊन. तर मी म्हटलं मम्मी बाळालाच घेऊन जाऊ, हो की नाही?
हो मग काय तर बाळाला घेऊन जाऊ म्हणा, म्हणजे मग कसं बरं राहते. आता उगाच दग दग हे ते. हा
हा तेच म्हटलं मी मम्मीला.
सरळ बसणं, ते पाय कसे करतो ते कसं सरळ बसा.
<laughs> असं रडत आहे बसलेली.
रश्मी तुला मुलगा पाहिजे का मुलगी?
<laughs> तुम्हाला काय पाहिजे?
अं, मला तर थोड्या वेळात मुलगी झाली पाहिजे आणि थोड्या वेळात नाही मुलगा झाला पाहिजे. अजून थोड्या वेळासाठी नाही, मुलं हराम असतात. मुलगीच चांगली असते, प्रेमळ असतात, पण माझ्यासारखी झाली पाहिजे सुंदर. तुझ्यासारखी झाली तर
म्हणजे माझ्यासारखी म्हणजे
उगाच मला आणखी दुप्पट कमाई करून ठेवा लागेल, हुंडा नाही द्यावा लागेल. तुझ्यासारखी झाली तर चपट्या नाकाची, बारीक डोळ्याची, एक तर सगळं चालून जाईल, डोक्यानं हलकी. आता तुझं भागलं, तुझ्या बाबाचं पुण्य होतं जर माझ्यासारखा जवाई भेटला. आता माझं कुठं एवढं थोर भाग्य. तुझ्यासारखी मुलगी झाली तर कसं तिचं लग्न करू मी?
हा, म्हणजे म्हणजे म्हणजे
<laughs> मस्ती नाही, मस्ती नाही, शांतता शांतता, झटका गिटका लागीन.
माझ्यासारखी झाली ना तर लाईन लागीन लाईन.
आह, बस झालं बस झालं बस झालं. हळ हळ हळ, कुत्र्यानं ऐकलं वाटते बापा, हळ.
बाई पोराला असं पलंगावर टाकलं नाही, कुठे गेली मोहिनी? बाबूला असंच टाकलं पलंगावर, काही वडवण नाही लावलं, काही नाही, पडलं गिळलं तर पोरगं बा. अहो आई, मी तिचा कल्ला नको करू, झोपेला येतो मी म्हणून खोलीत नाहीसच काय, नाही थास काय. हा हो, तरी पण उठून गेली अतून, तरी बाबूला उस्ती लावू बाई, कोण लेकराला जागाला कोड फेरली. हा पलंगावर टाकतो एकतं पाय ना तर चौदत जाय त्याले. अहो नाही ना बाई, मी झोपली होती थोडा वेळ, तर ते माझ्याजवळ झोपला मग तो. आताच मी उठली, म्हटलं गुळणा गिळणा करा, लघवीला गेली तर तू आली, झोपेला येतो. बाई उठली काय करूल बाई? बाई तिच्या आबाजोड आहे, ते झोपलीच नाही माय, तुम्ही दोघं मायला का तरी झोपले. हो ना, मला याला झोपता झोपता मला झोप लागली. मग आता म्हटलं सांग बाई, बाई झोपली आणि तारा जवळ झोपलीस का ते? नाही उलचिक नाही डोळ्या लावला, खेळली मस्त. हो रमून राहिली, काही लढली नाही काही नाही. मग तिचे आबा आले तर तिच्या आबानं नेला आता त्याच्या खोलीत आहे. <laughs> पप्पा आले का? हो आले ना. ते झाला म्हणतात बाई सौदा. ते मी तू विचार, मी असं दोघांच्या गोष्टी ऐकल्या, ते बाईने विचारलं सौद्याचं काय झालं, तर म्हणत झाला तर ते पलाटाचा सौदा झाला वाटते बाई. मग सौदा करायलाच गेलते ना ते. हो का? <laughs> बापरे, मग आता <laughs> चांगलीच गोष्ट आहे ना. बरं मी विचारते ना मग पप्पांना. चल मग जाते, बसतं का तू याच्याजवळ? हो मग मी बसतो ना. हो जाय तू कर चहा पाणी कर जाय. आता सध्या आले घंटा भर झाले, काहीच नाही केलं, घेतलंय का बरं त्या भाऊन, मी बसेलच होता ती बाई नाही काही नाही केलं. तू जाय मग आता चहा करून विचारतो त्याला ते काय घेतात तर, आणि कर्ज समजायचा मा काय करू नको. आज मा घाटीशी जेवून राहिलं बाई ते, तू काय म्हणता ना असे देते का होय, तर ते झालं बाई मले, तर ते देतो बरं ते गोळी हँड तो गुलाबी, ते देतो बरं चोकतो जरशी भलं घाटीशी येऊन राहिलं सकून जेवणी शिल्लक झालं ना व. आणि ते मला पचती नाही मसाल्याचं खरं आता आहे की नाही. ज्या दिवशी मसाला खाऊन राहिली ना मी त्या त्या दिवशी मा बरोबर घाटीशी येते बिचारे. हो ऍसिडिटी होते तुला काय नाही बाई, ड्रॉवरमध्येच आहे ते गोळी घेऊन घेते आणि चोकत बस बस इथं बाबू जर, मी जातो मग आता. हो जाय. रश्मी आली का हो माई? नाही मला वाटते ते निजेलच आहे वाटते, ते नव्हते खाली, आम्हीच होत्या दोघी, पई होती. आता ते भाऊ आले तर मग मी बदर आली. ती मला ते निजेल आहे वाटते का काय माहित. ते पाहुणे ते गेलाय पण घरी नाही ना बा, जवळ बा आले घरी मग. हो का, आले असतील मग. बरं बाय जो बाबूला, मी जातो मग खाली. अरे हे इथं आले का हो? लवकर आले आज?
हो पप्पाचा फोन आला होता, पप्पा आले घरी, सौदा झाला म्हणत ना तो फ्लॅटचा, तर म्हणून म्हटलं मग चला मग आलो घरी. रवी तर आला घरी, त्याला फोन लावला होता, मी घरी चाललो होतो म्हणे, मी आलो म्हणे घरी.
हो आले म्हणतात, मला माहित नव्हतं, मी झोपलेली होती, आई सांगून राहिली. आले म्हणतात घरी, पप्पाही आले म्हणतात.
तेच विचारायला चालली होती मी आता पप्पांनी, सौदा झाला तर केवढ्यात झाला, कसा झाला.
हो मला पप्पाचा फोन आला होता, सौदा झाला म्हटलं मग चला घरी पप्पाची भेट होते म्हणून आलो. आता काही काम नव्हतं बाबाला, तर ते दर्यापुरात प्लॉट घ्यायचं. आता बाबाला सांगीन ऐकीन पण पप्पा ऐकणार आहेत काय? कुठेही प्रॉपर्टी घेऊन मग ते सांभाळणं मुश्किल राहते. तर ती प्लॉट घेतला आणि तिथं दुकानं काढू म्हणतात. आता तिथं दुकानं काढल्यावर ते मग भाड्यानं देणं म्हणा का काही लय टेन्शन राहते. त्याच्यापेक्षा इकडे कसं आपल्या इकडे असलं तर बरं राहते. ते म्हटलं अकोल्यातच एक प्लॉट पहा काही पहा, नाही तिकडे त्याच्या आते भावाच्या गावाले. पण जाऊ दे, चल मी जातो मग.
काही म्हणू नका तुम्ही. <laughs> नाही तर पप्पाने घेतला ना मग कसं सौदा झाल्यावर नाक लावू नाही, अं, चांगलं नसते. पप्पाने घेतला ना एवढा, आता जाऊ द्या, आहे त्यांचे नातेवाईक तिथं, असं थोडी असते.
हो नातेवाईक काय ते नातेवाईक हो, जो तो आपापला फायदा पाहत असते.
बरं तुम्ही काही म्हणू नका आता, झालं ना आता, म्हटलं ऐकलं का पप्पांनी, घ्यायचाच होता पप्पांनी तर घेतला ना, आता तुम्ही नका काही म्हणू, उगाच त्यांच्या जीवावर येईल.
मी म्हणून ऐकतातच कुठे. रवी नाही म्हणे बरं, रवी नाही म्हणे, मी नाही म्हटलं होतं पप्पांले, पण पप्पा ऐकतात का? पप्पाच्या डोक्यात एकदा घुसलं की घुसलं. ते त्या त्याच्या त्या आते भावानं सांगितलं लय चांगला आहे एरिया असा आहे ढमकत असं आहे. अरे कसंही असलं तरी आपला एरिया नाही ना तो. इकडे अकोल्यात तिने काही घेतलं असतं तर कसं लक्ष राहते, तिकडे घेऊन ठेवला आणि हा आहे, तो आहे तो आहे ना कोणी असते काय ते त्याच्या फायद्याचं असेल काहीतरी. चाल पप्पाला आता कोण म्हणा, उगाच लोन वाढते ना, ईएमआय वाढत नाहीत का इकडे? आता रवीच्या फॅक्टरीच असतं एवढं मोठं ईएमआय काढायला आहे लोन, तेच तर लोन फिटलं नाही अजून आणि अजूनही. मग ते त्याचं पेन्शन सगळं त्याच्यात चालत होती आणि मग काही फालतूचं बजेट वाढते, दुसरं काही नाही बा आता. उगाच तीस लाख तीस लाखाचे किती ईएमआय येणार आहे आता, आणि काय त्याचा फायदा काय आहे आतापासून? आता तिथं हे दुकानं बांधतील म्हणजे अजून दुकानाचा बांधकामाचा खर्च, अहो मग ते भाड्यानं द्या, मग ते भाड्या करून भाडं वसूल करा, नाही तर विकले गेले पाहिजेत, भाव व्यवस्थित भेटला पाहिजे. किती टेन्शन असते. आणि तिथं दुकानं बांधतो म्हटलं म्हणजे मग जाणं येणं जाणं येणं, आपली फॅक्टरी पाहावं का तिकडे दर्यापुरात जाणं येणं करावं. आता काही पप्पाच्या होती काय जाऊन बसतील तर ती ते त्याच्या आधीच्या आत्या भावाला जरा सांगा लागत होतो मी. मम्मी म्हणे म्हणजे ना जाऊ दे बोलू नको त्याच्या नातेवाईकात, त्यानंच दिलं पप्पाला हे करून.
हं, बरं मी काय म्हणते, अं, आणि पप्पांनी जो निर्णय घेतला तो चुकीचा थोडीच असणार आहे. आ? अं, त्याने सगळा विचार करून हिशोब करूनच घेतला असेल ना. आता आज एवढं ते सौदा करून आले, खुश असतील समजा, तर तुम्ही अं, उगाच काही म्हणसाल तर आणखी हे अं, ज- जाऊ द्या ना, अं, बांधकामाचं राहू द्या म्हणा, नंतर बघू म्हणा, असं म्हणा. आज प्लॉट घेतलेला राहीन पडलेला, काय होते हं? अं, काही काही म्हणू नका आता. नाही कसं त्या दिवशी तुम्ही म्हटलं होतं तर पप्पांच्या जीवावर आलं ना, आणि ते म्हणत आहे तिथं तो त्या मनोज, काय मनोज आहे ना त्याच्या आते भावाचं ना, त्या मनोजचं पोरगं आणि मनोज आहे आणि मनोजचं पोरगं आला आता बरोबर शीन सांगत नाही पप्पा त्या दिवशी. जाऊ द्या ना मग आता.
हम्म नाही म्हणत काही नाही मी, जाऊ दे चल चाललो मी खाली. झाला का तुमचा चहा पाणी काही?
नाही बस करतेच ना, हात पाय धुवून तुम्ही.
काय नाही धुवायला जात, चल जातो मी पप्पासोबत बोलतो.
माय का हो पाहुण्याची इच्छा नव्हती तर बाई म्हणते घेते का काही अजून निवाय बुवाच्या दिवारे माय त्या रोजी सख्या कसले होते पाहुणेवर, मग तुला काय करावं लागते मी घेतो. हा हा नाही आता सांगितलं तर खरी बाई म्हणू नका काही म्हणून. पण आता काय मी यायची इच्छा नव्हती आणि रवीची तर अजिबात इच्छा नव्हती. रवीचं म्हणणं होतं त्याच्या फॅक्टरीतच ते अजून कोणत्या मशीन आणायच्या होत्या त्याच्यासाठी पैसे पाहिजे होते. पण पप्पाच्या डोक्यात तो प्लॉटच घुसला होता, ते त्याच्या आते भावाने सांगितलं ना तर त्याच्याच्यानं. आणि ते मग आता या दोघाही भावाची इच्छा नव्हती आणि पप्पाचीच इच्छा होती फक्त तो प्लॉट घ्यायचा आणि पप्पानं तो घेतला. आता जाऊ दे काही म्हणणार तर नाही, या पोरायचं ऐकतातच कुठे पप्पा. <laughs> फक्त आता उगाच कसं म्हणजे जिवार यासारखं आहे ते, दुसरं काही नाही.
हा शांताबाई कुठं चालल्या एवढ्या घाई घाई? हा हा बाई इमले अहो कुठे नाही घरी चालली होती, इकडे गेलती मीनाच्या अंग. हा ना वाटलंच मला, म्हटलं मीनाच्याच घरी गेले असता का हो, काही यंदा काही शेवळ्या कुरुळ्या काही करावं लागत नाहीत का? मग काय तर माहिती बाई, शेवया तर मला सकाळी आणल्या करून तर चालतात, माघारी आता उलश एक शेवी नाही राहिली म्हणलं. मग बबड्याला आवडतात ना शेवड्या, थोडी शेवड्या करू करू खाते तो उलशा उडू देत नाही. यंदा तर म्हणते मा म्हणते दरवर्षीपेक्षा दुप्पट न करतो म्हणते आई, बातच सरतात म्हणते. म्हटलं हो रे. <laughs> आता औंधा ना खरंच चौदा पंधरा किलोच्याच आणतो करून, लागतातच ना बिचारे, लागतातच, खाणारे असले की लागतातच. मला इतके नाहीत लागत आहे का बरं, मी सात आठ किलोच्या करतोच तो औंधा बी तेवढ्याच आणेन करून. म्हणलं मग लागली म्हणतात चक्कीच्या मशीना झाल्या सुरू, तर मग जाऊ ना म्हणलं करण मग ओलले गहू मग संग मग केलं तर कसं ओलले गहू दयाले चक्कीवाला बी हे नाही करत हा, अन लागे शेवड्या मग करून आणले तर संग संग जशा. हो चालते ना मग. अं, थांब ना मग आता दोन दिवस दोन दिवसांनी टाकू ना गहू जसे. नाही दोन दिवसानं म्हणलं मी जात होती बिचाऱ्या मायाच्या भेटीले, म्हणलं शेवया करतो मग कसं केल्या की उलशाक नेल्या जातात तिले बी, नाही तर मा काय शेवया गिव्या करतो व. तर म्हटलं करतो नेतो पापड लाटले नाही एक किलोची घाई घाई, म्हणलं माझ्यासाठी नेतो. अन लागे कुरड्या तरी नाहीत केल्या, काही झाल्या नाहीत बे वक्तार कुरड्या करणं गहू टाका हे मागच्या वर्षी शाळेत त्यातल्याच नाही मुठभर एकलीले किती लागते व. अन म्हणलं शेवड्या करून आणतो मग नेतो. शेवड्या कशा तिच्या भाकर करणं जीवार आली की शेवड्या रानते उशाक आणि जाय तिकडे, म्हणून शेवड्या देत असतो मग मी. तर म्हणलं शेवड्या करतो मग जसं तर मग नेल्या जातात म्हणून म्हणून राहिली घाई एवढी, नाही तर काही नाही एका बरी घाईचं काम. अं, मग मग काय घोर आहे. बरं मग टाक ना मग गहू, मी बी टाकतो मग काय मग सकाळी जाऊन आणू ओलले गहू करून गहू जसे हे झाले की चक्कीतून जाऊन आणलं, गाय गाय करून सकाळी नेऊन देऊ मग चक्कीवाली जवळ. अं, शेवड्यावाल्याला ते विचारून आणलं का काय किलो म्हणत वा? माय बाई औंधा तर तीस रुपये किलो केलं. माय बाई हो महाग आहे ना, बरोबर आहे ना, आता जिकडे तिकडे भाव वाढले मग बरोबर आहे ना, ते बी त्याचे भाव वाढतातच ना. <laughs> म्हटलं बाई ही आपली जोशीबाई तरी तीस रुपये घेते, तिकडे त्या वाडेगावच्या अंग माई बहीण करून आणते तर ते म्हणे अं, पंचवीस रुपये का काहीच मागच्या वर्षीची गोट म्हणा, आता येऊन आता काही गोटच नाही झाली समजा. अं, हो बाई, इसका पंचवीस रुपये किलोच म्हटलं होतं तिनं, ही आपलीच लय घेते शिल्लक. जाऊ दे ना, पण पायल देखील आहे, काम चकचक आहे, हा निपक चिपक आहे. अन तर जाऊ दे मग आता पाच रुपये इकडले का तिकडे. हा तर माय तर लय जातात बिचारे, मी तर लय आणतो करून. हा तर माय तर लय जातात, पण आता काय करतो, पण हे बरी आहे ना, हा टेन्शन नाही, नाही तर सारखेच पाडतात. हा नेऊन ठेवशील अन दोन किलो काढला तर तुला माहित होतं काय? हा आबा मेला नातू झाला. तिले काय हात मारायचं असलं कसंही मारतात. आपण काय नाव नाही ठेवतो बाय कोणाला, आपण कोणाला म्हणत काही नाही, पण त्यातली गोष्ट सांगून राहिली तुले. हा पण ही बाई कशी आपल्या ओळखीतली आहे, माहित आहे, हा अं, बाई इमानदार आहे, तर काही टेन्शन नाही. आता तुला सांगतो, माझ्या भाऊजीनं आणल्या होत्या करून, ते म्हणे मी दुसऱ्या चक्कीहून आणल्या म्हणे, तर अं, तिला फरकच समजला, इतक्या कमी दिल त्या. मग असं आहे ना, नव्या ठिकाणी गेले की कुठे डल्ला मारतील, चांगलाच जात नाही. त्याच्यापेक्षा जाऊ दे, पाच रुपये काही पाहू नको, पण बाई ओळखीची आहे का आपल्या सारं माहित आहे तर तर तीच नेऊ. आणि देते बातच. हा सकाळून नेलं आणि दिलं म्हणलं संध्याकाळी देतो, संध्याकाळी देते लागे. हो ते आहे. हा, आणि चालते ना मग, मला काही नाही नाही मला काही तसं म्हणणं नाही का परी. अं, चालते ना मग. हा मग हे बा, मग आता करू मग गहू सकाळी नेऊन देऊ. मग कसं मग संध्याकाळी जर त्या बहिणीचं परत दिवशी जातो म्हणलं मग मी मायाच्या अंग. अं, लय दिवसाची गेली नाही, माझा फोन आलता म्हणे का म्हणे बाई आली नाही, चक्कर मारला नाही. म्हणलं मा आता हरभऱ्याचं होतं सीझन, कापूस होता, त्याच्यानं नाही आली म्हणलं. तर ये ना म्हणे, तुला आवरलं की. म्हणलं हो आता आपलं आवडते काय. हा शांताबाई एक झालं की एक निघते. <laughs> म्हणलं जाऊ द्या घरचं काही असो. रामाच्या बाबाला म्हणलं म्या, म्हणलं जातो म्हणलं दोन दिवसासाठी माझ्याजवळ, तर जाय म्हणत ते. त्याचं कसं आहे, मला नको नेऊ, तू जाशील तर जाय, मी मग त्याला म्हणत नाही चला, मग मी आपली एसटीत बसतो आणि चालली जातो, जाय तिकडे. त्याचं काही नाही नाही फक्त त्याला चला म्हटलं की मग ते लय जीवार येते, मग मी म्हणतच नसतो जा येऊ नका, तुमचं काय काम आहे. तर ते आले तरी उगाच फालतूच ते टांगा तर ते टांगा, तर ती जाऊन काही गरज नाही. मी आले तर मग उलट जीवार येते, बसा पाहुणे बा पाहुणे बा करत मायली फालतू चोर येते. मग माय जवळ आले जवळ बा आले जवळ बा आले, बसत नाही बोलत नाही काही नाही, त्या जवळच्या तालात राहते. मी म्हणतो राहू द्या तुम्ही काही येऊ नका, नाही आले तर आम्ही मायले केले जास्त गुटी तरी होतात. नाही ते जवळच्या करता बोलता येत नाही काही नाही, पाहुणे बा पाहुणे बा दिवसभर. हम्म. <laughs> राहिले जात नाही, नाही संग गेलं की मग संगच यायला लागते वापस. <laughs> बरोबर आहे, जाय राय दोन दिवस. आता नाही तरी झालं ना, आता हरभऱ्याचं झालं जसं, आता काय सोंग्याचं राहिलं नाही कोणाचं जसं गावात नाही. अन आता काय पराठे जशा हेच झाले आता खंगरल्या, आता काही एवढा कापसाचा सीझन राहिला नाही. जाय मग राय दोन चार दिवस मायचे जवळ, मायले वाटते व माया शिल्लक म्हणते, मग तिच्या माग कोणी म्हणत नाही व इमले. <laughs> ते तर आहेच माय. हा म्हणून म्हटलं शांताबाई म्हटलं शेवया करून आणू मग नेतो म्हटलं.
अ मग वळ्या निशीन तर नेजो ना, माझ्या वळ्या झाल्या घालणं, नेजो मोठं खांड मायाच्या वळ्या. हा, नाहीतर एकली लागतात किती. अ, नाही नाही राहू द्या, <laughs> मी घालीन ना वळ्या, काही लागत नाही वळ्या घालीन ना. माघारी दायच नाही मुगाची, खरं सांगतो. मुगाची डाळ आणा म्हणलं मी येईल, पण येणं काही आणली नाही. हं, वळ्या राहिल्याच. हा मग काय झालं मग ने ना तू माय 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 काय नेरे नेरे आहे का सांगजो, शांताच्या घरून आणल्या म्हणा. <laughs> मग या लेकीच्या घरचं नाही मुलसक खाऊन पहा काय येते काय नाही, लेकीले कळती मायले. हा नेजो मग या दिन बाय, मला याद राहणार नाही. हा मी म्हणतो तुला भुलून जाईन, या दिन नेजो. हा मला वळ्या झाल्या मस्त व- नवीन वळ्या आहेत, मी संभार गिंबार टाकला आहे, लसण टाकला, संभार टाकला साजरा. हा नेजो मायासाठी. <laughs> नीन शांताबाई खरंच नीन, माझ्यासाठी म्हणलं म्हणून नीनच, कारण माया घरी वळ्याच नाहीत आणि माझ्या घरी डाय नसल्याच्यानं मी घातल्याही नाहीत. मला वाटतच आहे माझ्यासाठी वळ्या घाला, पण <laughs> नीन तुमच्या घरच्या तुम्हाला डबल घाल लागतील माय. मग काय झालं काही बी <laughs> तसे का मला डबल घाल लागतात का? माय कोणी किलो भर वळ्या नव्हते माय बाई माने होते, त्या दिवशी घातले ना किलो भर. म्हटलं ऊन तपते नाही तपत कसं, कोणी म्हणे पाणी चांगलं आणि कोणी म्हणे काय, म्हणलं बाय वायले पाहिजेत म्हणून किलो भरच डाय टाकली होती, पण नाही तरी डबल करावंच लागतात. मायनं खाल्ल्या तर पण बरं वाटेल.